किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून मित्रानेच आपल्या मित्राचा धारदार शस्त्राने खून केला. ही घटना गुरुवारी तेवीस तारखेला रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास शहरातील छोटा गोंदिया म्हणजेच गोविंदपूर परिसरातील जितेश चौकात घडली. राहुल दिलीप बिसेन वय वर्ष बावीस, राहणार शास्त्री वॉर्ड, गोंदिया असे मृत युवकाचे, तर प्रतीक उर्फ सोनू सुनील भोईर वय वर्ष तेवीस, राहणार जितेश चौक, गोंदिया असे आरोपी मित्राचे नाव आहे. दरम्यान पोलिसांनी गुन्हा नोंद करून काही तासातच आरोपीला अटक केली आहे. मृत राहुल व सोनू हे दोघेही मित्र होते. दरम्यान घटनेच्या वेळी जितेश चौक परिसरात दोघांमध्ये काही क्षुल्लक कारणावरून कडाक्याचे भांडण झाले. यात सोनूचा राग अनावरण झाल्याने त्याने धारदार चाकूने राहुलच्या पोटावर व छातीवर वार करून त्याचा खून केला व घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बनकर, शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.